पुण्याच्या नारायण गावात अजित पवार यांच्या ताफ्याला भाजपनं काळे झेंडे दाखवले. भाजपच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आशा बुचके आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवलेले आहेत. संतापही व्यक्त केलाय. शासकीय कार्यक्रमात डावलत असल्याचा दावा त्यांनी केलाय. तर अजित पवार यांनी पालकत्वाची भूमिका बजावली नाही असं आशा बुचके यांचं म्हणणं आहे. दरम्यान आशा बुचके यांना पोलिसांनी ताब्यातही घेतलंय.
आमचं म्हणणं आहे की त्यांनी आता जाहीर करावं की शासकीय बैठक त्यांनी चोरून का लावली. तर तसं घडलं नाही तर पुढचं पाऊल सांगू. त्यांना विचारा, प्रश्न त्यांना विचारा का त्यांनी चोरून बैठक का लावली, त्यांनी का विश्वासात घेतलं नाही.
अजित पवारांचं असं चुकलं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या बॅनरला फोटो नाही, त्यांचा अपमान तो आमचा अपमान आहे. लाडक्या बहिणीच्या बॅनरला त्यांचे फोटो नाही, मग हे आहे पालकमंत्री, कसले पालकमंत्री आहे? पालकमंत्री नाही ते.
यातून अजित पवारांनी सांगितलं पाहिजे, माफी मागितली पाहिजे, ताईंना विचारात घेतलं पाहिजे, बाकीचे कार्यकर्ते आहेत जुने त्यांना विचारात घेतलं पाहिजे. पालकमंत्री तुम्हाला पुणे जिल्ह्याचं केलंय म्हणजे हे सर्वांना सहमतीनं घेण्यासाठी केलेलं आहे ना, एकट्या अतुल बेनकेसाठी तुम्ही पालकमंत्री नाही आहेत.
दरम्यान अजित पवार यांना झेंडे दाखवल्यावरून अजित पवार गटाकडूनही टीका करण्यात येते. याबाबत चर्चा करून मार्ग काढता आला असता असं प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले. तर याचं उत्तर फडणवीसांनी द्यावं असं थेट आव्हान आमदार अमोल मिटकरी यांनी देखील दिलंय.